नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एका आयुर्वेदिक औषधाबद्दल माहिती घेणार आहोत की जे जवळपास सर्वांच्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध असतं आणि पचनाशी संबंधित काही त्रास असतील तर त्यावेळेस याचा वापर केला जातो. ओवा हा प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतो आणि पचनाशी संबंधित काही आजार असतील, जसं पचन व्यवस्थित होत नसेल, पोटामध्ये गॅसेस होत असतील, ऍसिडिटीचा त्रास होत असेल किंवा वात आणि कफाशी संदर्भात जर काही आजार असतील तर या सर्व आजारांमध्ये ओव्याचा वापर हा अतिशय फायदेशीर ठरतो. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ओव्याचे उपयोग जाणून घेण्याच्या अगोदर आपण ओव्याचे गुणधर्म काय आहेत हे जाणून घेऊया. ओवा हा उष्ण गुणधर्माचा आहे, त्याच्यामुळे वात आणि कफाच्या संदर्भात जर कोणताही आजार असेल तर त्या सर्व आजारांमध्ये ओवा हा अतिशय फायदेशीर ठरतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ओवा घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या लोकांनी ओव्याचं सेवन करू नये, त्याचबरोबर ओवा कोणत्या त्रासासाठी कशा पद्धतीने घ्यायचा आहे हे जाणून घेणार आहोत. जर भूक लागत नसेल किंवा काहीही खाल्लेलं नसताना सुद्धा पोट जड वाटत असेल तर अशा वेळेस ओव्याचा वापर हा अतिशय फायदेशीर ठरतो. ओव्याचा फांट हा जेवणाच्या वेळेच्या एक तास अगोदर आपण घ्यायचा आहे. आता ओव्याचा फांट कसा तयार करायचा? अर्धा चमचा ओवा हा हलकासा वाटून घ्यायचा आहे आणि एक कप पाणी उकळून घ्यायचं आहे. ते उकळलेल्या पाण्यामध्ये आपण वाटलेला ओवा टाकायचा आहे आणि ते मिश्रण झाकून ठेवायचं आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण तासानंतर हा फांट तयार होतो. म्हणजेच काय होतं की जे पाणी उकळलेलं असताना ज्याचं टेम्परेचर जास्त असतं ते खूप गरम असतं, ते हलकसं कोमट होतं आणि त्यावेळेस आपण ते मिश्रण गाळून घेऊ. ते एक एक घोट असं जेवणाच्या अगोदर प्यायचं आहे. त्याच्यामुळे शरीरामध्ये जो आम उत्पन्न झालेला आहे त्याचं पचन व्हायला मदत होते. पोटामध्ये जर वारंवार गॅसेस उत्पन्न होत असतील तर अशा वेळेस आपण ओवा हा जेवणानंतर सेवन करायचा आहे. ओव्यामध्ये सैंधव मीठ मिक्स करून ठेवायचं आणि ते मिश्रण जेवणानंतर एक चिमूटभर या प्रमाणामध्ये आपण खायचं आहे. पोटामध्ये गॅसेस झाल्यामुळे जर पोट दुखत असेल आणि गॅस हा शरीरातून जर बाहेरच पडत नसेल आणि पोट हे गॅसेसने पूर्ण फुगल्यासारखं झालं असेल तर हा गॅस बाहेर पडावा म्हणून आपण ओव्याचं सेवन करू शकतो. ओवा हा वातानुलोमन करणारा आहे, त्यामुळे अधोमार्गे वात हा बाहेर पडतो आणि आपल्याला पोटामध्ये गॅसेस झाल्यामुळे जी पोटदुखी होत आहे ती बरी होते. बरेच लोक असं सांगतात की जर तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही ओव्याचं सेवन करा, परंतु ओवा हा उष्ण गुणधर्माचा आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी ओवा हा फायदेशीर ठरत नाही. उलट ओवा हा उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे पित्ताचे उष्ण आणि तीक्ष्ण हे गुणधर्म वाढतात आणि तुमचा ऍसिडिटीचा त्रास हा वाढू शकतो.
तर कोणत्या ऍसिडिटीच्या लोकांसाठी ओवा हा फायदेशीर ठरतो ते आपण आता पाहूया. ऍसिडिटीचेही दोन प्रकार ठरतात. एक आहे की ज्याच्यामध्ये पित्ताचा क्षार धर्म हा वाढलेला असतो, तर एकामध्ये पित्ताचा अम्ल गुणधर्म वाढलेला असतो. जेव्हा पित्ताचा क्षार धर्म वाढलेला असतो म्हणजेच पित्त हे उष्ण आणि तीक्ष्ण गुणधर्माने वाढलेलं असतं, त्यावेळेस जर तुम्ही ओव्याचं सेवन केलं तर ओवा हा उष्ण आणि तीक्ष्ण गुणधर्माचा असल्यामुळे तुमचा ऍसिडिटीचा त्रास हा वाढू शकतो. अशा वेळेस तुम्ही ओव्याचं सेवन शक्यतो करू नये किंवा जर तुम्ही कधी ओवा खाणार असाल तर त्यावेळेस ओवा आणि तूप हे एकत्र करून त्याचं सेवन करायचं आहे. जेव्हा पित्ताचा अम्लधर्म वाढलेला असतो त्यावेळेस ओवा हा अतिशय फायदेशीर ठरतो. अम्ल गुणधर्म वाढल्यामुळे पित्ताचा द्रवगुण हाही वाढलेला असतो. त्यामध्ये मळमळ होणं किंवा खाल्लेलं अन्न वर आल्यासारखं वाटणं किंवा कधी कधी उलटी होणं, तोंड आंबट पडणं अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो. अशा वेळेस ओव्यामध्ये सेंधव मीठ मिक्स करून ठेवावं आणि जेवणानंतर एक एक चिमूट ओवा आपण सेवन करायचा आहे. त्याच्यामुळे पित्ताचा जो अम्ल गुणधर्म वाढलेला आहे तो कमी होतो आणि ऍसिडिटीचा त्रासही कमी होतो. सर्दी, खोकला किंवा दम्याचा जर त्रास होत असेल तर अशा लोकांसाठी ओव्याचा काढा किंवा ओव्याचा फांट आपण सेवन करू शकतो. याच्यामुळे श्वसन नलिकेमध्ये जो घट्ट कफ असतो तो पातळ व्हायला मदत होते आणि त्याच्यामुळे खोकल्याचा त्रासही कमी होतो. सायनसायटिसचा त्रास होत असेल किंवा सर्दीमुळे डोकं जड झालं असेल, लहान मुलांमध्ये छातीमध्ये कफ भरला असेल तर अशा वेळेस आपण धूपन चिकित्सेसाठी ओव्याचा वापर करू शकतो. हा ओवा गरम तव्यावर टाकायचा आहे, त्याच्यासोबत अर्धा चमचा मोहरी किंवा अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि त्यातून जो धूर निघेल तो आपण नाकावाटे आत घ्यायचा आहे. त्यामुळे शिरप्रदेशी असणारा कफ हा पातळ होतो आणि दिसणारी लक्षणं कमी होतात. सायनोसायटिसमध्येही आणि सर्दीमुळे डोकं जड झालेलं असेल, छातीमध्ये कफ भरला असेल त्यावेळेस आपण ओव्याची पोटली बनवून त्यानेही शेकू शकतो. ओव्याच्या दोन छोट्या छोट्या सुती कपड्यामध्ये पोटली बनवायच्या आहेत, त्या तव्यावर गरम करायच्या आणि त्याने ज्या ठिकाणी आपल्याला जास्त त्रास जाणवत आहे म्हणजे छातीवर किंवा कपाळ, नाक या ठिकाणी आपण शेकायचं आहे. स्त्रियांमध्येही ओवा हा अतिशय फायदेशीर ठरतो. प्रसूतीनंतर तर ओव्याचं सेवन हे जरूर केलं पाहिजे. ओवा आणि बडीशेपचं पाणी तयार करून ते आपण डिलिव्हरी झालेल्या सुतिकेला देऊ शकतो किंवा दर जेवणानंतर आपण बडीशेप आणि ओवा हा एक एक चिमूट या प्रमाणामध्ये खाण्यासाठी देऊ शकतो. त्याच्यामुळे शरीरामध्ये वाढणारा जो वात दोष आहे तो कमी होतो, त्याचबरोबर पोट व्यवस्थित साफ होतं, पचन व्यवस्थित होतं. विशेष म्हणजे ओवा हा गर्भाशयाचं शोधन करणारा आहे, त्यामुळे प्रसूतीनंतर जो स्राव होतो तो स्राव हा व्यवस्थित होतो आणि सुतिकेला कोणत्याही प्रकारचा त्रास हा होत नाही. ज्या स्त्रियांमध्ये पिरियड्स हे इरेग्युलर आहेत म्हणजेच दोन दोन महिने किंवा तीन तीन महिनेही पिरियड्स येत नाहीत अशा स्त्रियांमध्ये किंवा ज्यांना पिरियड्समध्ये ब्लिडिंग हे खूप कमी होतं अशांसाठी ओवा हा अतिशय फायदेशीर ठरतो. ओवा हा गर्भाशय उत्तेजक असा आहे, त्याच्यामुळे पिरियड्समध्ये ब्लिडिंग जर कमी होत असेल तर ते वाढवण्यासाठी आणि पिरियड्स हे नॉर्मल होण्यासाठी तुम्ही ओव्याचा वापर करू शकता. यासाठी तुम्ही ओव्याचा फांट किंवा ओवा जेवणानंतरही सेवन करू शकता. ज्या स्त्रियांमध्ये पिरियड्समध्ये अतिशय पोट दुखतं किंवा क्रॅम्प्स येतात, पिरियड्समध्ये कॉन्स्टिपेशन होतं, अशांसाठीही ओवा अतिशय फायदेशीर ठरतो. अशा वेळेस तुम्ही ओवा अर्धा चमचा, एक चमचा बडीशेप या प्रमाणामध्ये घेऊन त्याचा काढा बनवायचा आहे. हा काढा बनवल्यानंतर तो गाळून घेऊन एक एक घोट या प्रमाणामध्ये त्याचं सेवन करायचं आहे. याच्यामुळे वाताचं अनुलोमन होतं आणि पिरियड्समध्ये होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या कमी होतात. ओवा हा वात आणि कफ या दोषांसाठी अतिशय उत्कृष्ट असा आहे. म्हणजे वातासंबंधित जर काही विकार असतील किंवा कफ दोषाशी संबंधित जर काही विकार असतील तर त्याच्यामध्ये ओवा हा अतिशय फायदेशीर ठरतो. परंतु तो उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा ज्या लोकांना पित्ताशी संबंधित काही आजार आहेत अशा लोकांनी ओव्याचं सेवन हे कमी करावं किंवा शक्यतो करूच नये. ओवा हा शुक्रनाशक असा आहे. काही लोकांना वारंवार किंवा जास्त प्रमाणामध्ये ओवा खाण्याची सवय असते, त्यामुळे शुक्र धातूशी संबंधित काही तक्रारी उत्पन्न होऊ शकतात. विशेषतः ज्या पुरुषांमध्ये अझोस्पर्मिया किंवा ऑलिगोस्पर्मिया आहे, ज्यांना शुक्र धातूशी संबंधित काही तक्रारी आहेत, अशा पुरुषांनी ओव्याचं सेवन हे शक्यतो करूच नये. त्याचबरोबर ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे किंवा पित्तदोषाशी संबंधित काही तक्रारी आहेत अशा लोकांनी ओव्याचं सेवन हे करू नये आणि जर केलंच तर त्यासोबत तुपाचं सेवन हे जरूर करावं. थोडक्यात ओवा हा वात आणि कफदोषाशी संबंधित सर्व तक्रारींमध्ये अतिशय फायदेशीर असा आहे. परंतु पित्तदोषाशी संबंधित जर तुम्हाला काही तक्रारी असतील तर तुम्ही ओव्याचं सेवन हे करू नये. त्याचबरोबर ज्यांना शुक्र धातूशी संबंधित काही तक्रारी आहेत अशा लोकांनीही ओव्याचं सेवन करू नये. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.